री अ नी नाळे.
हा, नाव काय तुझं? तुझं नुसतं नाव सांग मला आधी.
परी.
परी. काय नाव आहे तुझं?
परी.
परी. किती आवाज आहे का तुझ्या नावात?
दोन.
दोन. पहिला आवाज कुठला आहे?
प.
प. दुसरा आवाज?
री.
री. आणि पप्पांचं नाव काय आहे?
अ.
पप्पांचं नाव, सगळं नाव सांग.
अनिल. अनिल.
आणि <laughs> सगळं नाव सांग परत.
अनिल.
अ नि ल. ल चा उच्चार करा नाही बाई तू.
अनिल.
अनिल म्हणा.
अनिल.
ल ल जीभ माझी कुठे बाहेर येते?
अ ल अ नि.
ल, जीभ बाहेर येणे तुझी. अनिल.
अनिल.
ल, जीभ दाखव मला. आहे का तुझी जीभ? हा, अनिल.
अ.
अनिल.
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 ल नाही म्हणत तू. अनिल.
अनिल.
नाळे.
नाळे.
हा, आता पप्पाच्या नावात बघ बरं किती आवाज आहेत बघ, किती अक्षरांचे. पहिला अक्षर कुठले? काय आवाज आहे पहिला? अ. दुसरा आवाज कुठला आहे?
नी.
नी. आणि तिसरा आवाज कोणता आहे?
ल.
ल. कोणता आवाज आहे तिसरा? ल. आणि आडनावात तुझ्या बघ बरं किती आवाज आहेत?
दोन.
दोन. कोणते?
प.
आडनाव, आडनाव. तुझं आडनाव काय?
परी.
आडनाव परी तुझं.
नाळे.
हा, नाळे. परी तुझं नाव झालं आणि नाळे आडनाव झालं. नाळे, नाळेमध्ये किती आवाज आले?
एक.
एक कसं काय?
नाही, दोन.
दोन. पहिला आवाज कोणता आला?
नाळे.
हा, आणि दुसरा आवाज?